मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी अंतरवाली सराटी इथं आठ जूनपासून उपोषण सुरू करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला गावातील काही गावकऱ्यांनी विरोध केला होता. याचा राग मराठा समाज बांधवांच्या मनात होता. त्या रागाचे पडसाद आज छत्रपती संभाजीनगर इथं उमटले आहेत. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला परवानगी देऊ नये अशी भूमिका घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत पुढाकार घेणाऱ्या डॉक्टर रमेश तारक यांना काही वेळापूर्वीच झुंजार छावाच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या तोंडाला काळं फासले. तारक यांना गाठत संतप्त कार्यकर्त्यांनी आधी त्यांची गांधीगिरी करत त्यांचा पुष्पगुच्छ आणि शाल देऊन सत्कार केला. त्यानंतर तोंडाला काळं फासले. यानंतर कार्यकर्ते तिथून निघून गेले. या घटनेनं एकच खळबळ उडाली असून मराठा आंदोलकांनी आता आक्रमक भूमिका घेतल्याचं दिसून आलंय.
आजारी काय तू?
धरा.
शिवसेना काय आजारी मग?
बोला.
हे बघ, हे बघ, हे बघ.
डॉक्टर साहेब,
कशाबद्दल का कसं गद्दार?
नाही, तुम्ही गद्दार आहे तुम्ही. जरांगे पाटील विरोध केला आमच्या इकडून इकडून घरी व्यवस्थित दिलाय.
हा, कोणी कोणी केलं?
तुम्ही का दिलं कलेक्टर ऑफिसचं पत्र? हा, आम्ही जरांगे पाटील परवानगी देऊ नका म्हणून का बरं का बरं केलं?
होतं.
का बरं केलं?
ऐकून हे बघ,
थांबा थांबा, का बरं तिकडून घरी नाही का बरं केलं असं?
गेलं गेलं.
का बरं केलं?
तुम्ही आम्हाला एकदा उत्तर द्या.
का बरं केलं? का बरं केलं? हा, का बरं केलं असं?
का बरं केला? ऐकून घ्या, गावातला जो विषय होता तो गावातलाच होता.
हा हा नाही नाही, जातीचा विषय आपल्या, हा, जातीचा विषय होता आपल्या.
गावाचा विषय ना लोकांच्या मध्ये.
जातीच्या विरोधात.